श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? बाकी स्वामी आहेतच की. हे बघा, आज माझं बेडरूम दाखवते मी तुम्हाला. क्लीन केल्यावर दाखवते हा, कारण क्लीन करायच्या अगोदर पण दाखवते कसं झालं होतं. खूप अस्ताव्यस्त झालं होतं, खूप घाण झालं होतं. ड्रेसिंग सगळं, फर्निचर सगळं धुळीने माखलं होतं. पण मी आज दिवसभर त्याच्यावर लावून ना सगळं क्लीन केलं आहे. तुम्हाला सगळं दाखवते. हा माझा ड्रेसिंग आरसा आहे. त्याच्या खाली ड्रॉवर आणि एक बसायसाठी अशी खुर्ची केलेली, ती आपोआप लागती त्याच्या आतमध्ये. हा आतमध्ये आरशाच्या आतमध्ये असं एक कप्पा केलेला आहे. त्यामध्ये बेसिक मेकअपचे सामान, थोडेसे आय शॅडो वगैरे, बांगड्या, अशा टिकल्याच्या पॉकेटचं असं एक पाऊच, वरती असे बटवे ठेवलेले जे लग्नात वगैरे लागतात कधीतरी, तर त्यासाठी. आणि हे माझं कपाट, हे साड्यांचं कपाट आहे माझं. यामध्ये ना मी जे आपण धुवू शकतो का तशाच वरती साड्या लावलेल्या आहे. किती जरी नाही म्हणलं ना तरी धूळ येतेच. बांधकाम शेजारी आजूबाजूला सुरू असल्यामुळं ना याच्यात आतमध्ये धूळ येते. आता ना हे आहे सकाळचा लुका. सकाळी असं होतं बेडरूम, सगळीकडं धूळ. हे बघा फर्निचरमध्ये ना अशा आमचा बेड आहे ना, बेडच्या बाजूला असं फर्निचर केलेलं आहे. एक ड्रॉवर आणि एक असे दोन ड्रॉवर आणि एक असा दरवाजा करायसारखा उघडायसारखा केलेला आहे. त्याच्यावर सगळीकडं धूळ होती. हे बघा कपाट, आणि कपाटचं बघा कसे हाल झालेले त्याचे. आरसा, कपाट, तुम्हाला सांगते बेड सगळं अस्ताव्यस्त, खूप घाण झालं होतं. कपाटच्या आत म्हणजे तुम्ही बघताना हे बघा आरशावर तर बघा किती अशी धूळ बसलेली आहे. आणि हे कपाट आरशाच्या आतमधला हे बरं याच्यामध्ये काहीच नाही आहे, कारण मी सगळं घेऊन गेली होती त्यातलं थोडं थोडं. त्यामुळं आता हे आहे आमच्या आहोंचं कपाट. आता हे आहोंचं म्हणण्यापेक्षा जास्त माझंच आहे, मीच ठेवते याच्यात थोडंसं बेसिक बेसिक पेटीकोट वगैरे. आणि हे माझं कपाट इकडं बाजूला दिसतं का, हां हे हे माझं कपाट आहे. आणि खरंच असं झालं होतं, असं नाही की मी काही केलं म्हणून, ते तसंच झालं होतं. कारण एक साडी का आणायला त्यांना सांगायची मी तिकडून एक साडी घेऊन यावं, तर ते अशी एक साडी आणली ना की दुसऱ्या साड्या पाडल्या की ती कोंबून ठेवायचे. मग मी काय केलं, ते सगळं कपाट अगोदर क्लीन केलं, सगळं खाली घेतलं, ते बेडवर टाकलं आणि कपाट पुसून घेतलं. अगदी कोरड्या कपड्यांनीच घेतलं, काही घाण नव्हती, पण धूळ आणि कुठं जाळे बिळे लागलेले होते, तर ते मी व्यवस्थित सगळे पुसून घेतलेत. असं कपाट आहे, एक मोठा कप्पा आहे, खाली दोन छोटे छोटे कप्पे आणि दोन ड्रॉवर आहे. त्या ड्रॉवरमध्ये ना असे ज्वेलरी बॉक्स ठेवलेले, काही अशा बांगड्या, काही असे मेकअपचं छोटं मोठं सामान ठेवलेलं होतं. ते सगळं मी काढून घेतलं आणि सगळं खाली टेकलं, कारण मला सगळं क्लीन करून घ्यायचं होतं अगोदर. ते मी सगळं क्लीन केलं. हे बघा, हे सगळं क्लीन करून घेतल्यावर ना खूप सरळ घाण होती, खूप बारीक बारीक सामान होतं त्यामध्ये, काही कानातले असे डुप्लिकेट, काही खड्याचे, काही गळ्यातलं, असं बरंचसं वस्तू होत्या. त्या मी सगळ्या काढून ना सगळं क्लीन करून घेतलं ते क कप्पे पण. हे बघा एकदम क्लीन करून ना आता ना सगळं झटकून घ्यायचं. इतक्या साड्यान इतका पसारा झाला होता. आता ज्या साड्यांना घड्या घातल्या होत्या का त्या मी हँगरला अडकून घेतल्यात, कारण ह्या साड्यांना मी धु धुवू शकते अशा साड्या मी वरती लावते, अशा काही महागाच्या साड्या नाही लावत, कारण की महागाच्या साड्यांना धुता येत नाही मग घरी, आणि मग त्या किती जरी नाही म्हणलं तर त्याला धूळ बसतीच, कपाट आपण उघडतोच सगळ्या वेळा. हे बघा मी असे साडी आणि ब्लाऊज एकत्रच ठेवते अडकून, म्हणजे मग पटकन साडी घात काढली ना घालायला की ब्लाऊज पण सापडतं, म्हणून ज्या वरती लावते का मी त्यातले ब्लाऊज असे सगळ्या साड्या लावून घेतल्यात. आणि ही साडी का ही माझ्या लग्नातली साडी आहे, खूप आठवण आहे या साडीसोबत. आणि ती नेहमी मी नुसती काढते, तिची घडी उकलते आणि काय करते डबल घडी घालून ठेवते. खूप आवडते मला ही साडी आहे, कारण की माझी सगळ्यात पहिली साडी म्हणलं तरी चालतं महागाची. हे बघा शालू आहे, शालू म्हणायचे पहिले याला, आणि त्याचा वास ना खूप छान येतो, खूप हे होतं. ब्लाऊज नाही राहिलं त्याच्यावरलं, कारण येत पण नाही ते ब्लाऊज आता मला. आणि ह्या अशा डोला सिल्क ह्या साड्या आहे का, ह्या मागाच्या साड्या ना अशी घडी घालून मी अशा ना किट असतात ना साड्यांच्या, त्या साड्यांच्या किटमध्ये ठेवून देते. हे बघा, कारण त्या साड्या खराब पण होत नाही आणि किटमध्ये सेफ पण राहतात. ते बघा एका एका साडी मोठी किट असली ना ते एका एका साडीमध्ये दोन दोन किट साड्या बसतात, अशा करून मी त्या किटमध्ये ठेवून देते. हे अशा काही डिझायनर साड्या, काही काठपदर, ज्या महागाच्या साड्या शक्यतो मी ना किटमध्येच ठेवते, मी वरती नाही ठेवत, खूप घाण होते. आणि साड्या म्हणजे बायकांचा सगळ्यात मोठा जीव असतो. ही बघा नेटची साडी पण अशीच ठेवते मी, सगळं व्यवस्थित हे करून ठेवलं ना म्हणजे काय होतं, साड्या व्यवस्थित राहतात आणि किटमधून दिसतात पण, पटकन एक किट काढली ना तर हे होतात. असे एका एक घड्या ठेवल्या ना की खूप हे होतं. अशा एक बघा डिझायनर साडी ही माझ्याकडे, ही पण ही पण मी अशीच घडी करून ठेवली होती. आता हे सगळ्या साड्या ठेवल्यात मी व्यवस्थित. हा घागरा आहे माझ्या भावाच्या, छोट्या भावाच्या लग्नात घेतलेला मी, तो पण मी घडी घालून ना त्याची घडी हे केली आणि त्याची व्यवस्थित घडी घालून त्याला पण एका पन्नीमध्ये ठेवून दिलं.
त्याच्यावरली चिवडणी ते दोघं एकत्रच ठेवून दिलं, म्हणजे काय होतं सापडतं. हे बघा सगळे आता हे बटवे बिटवे आहेत का, असे बटवे घेतलेले आहेत मी. हे बटवे तिकडे ठेवते ड्रेसिंग आरशीमध्ये. आता हे ब्लाऊज आहेत ना, शिल्लकचे ब्लाऊज आहेत ना, ते मी एका ना अशी माझ्याकडे सुटकेस होती ते सुटकेसमध्ये टाकले. आणि हे ना खड्याचे स्टोनचे ब्लाऊज आहे ना एका पिशवीत घालून ना त्याला गट मारून ठेवली एकत्र आणि त्याची चेन लावून घेतली. आता इकडं ना माझ्याकडे एक किट होती, त्या म्हणजे पेटीकोट, शिल्लकचे ते रुमाल वगैरे नसतात का आपल्या लग्नात येतात, ते सगळं एकात भरून टाकलं, म्हणजे सापडतं पटकन काढायला गेलं की. हे बघा पेटीकोट, ते रुमाल, शिल्लकच्या काही हे असेल ना तर ते सगळं मी त्यामध्ये टाकून घेतले. टोप्या, ड पांढऱ्या कलरच्या टोप्या, ते ताटावर एक होतं ते ते सगळं हिला क्लीन करून घेतलं, टाकून घेतलं आणि त्याचे ना हे करून घेतलं. आता एक मोठी सुटकेस आहे माझ्याकडं बॅग, त्यामध्ये काय करते माहिती का, त्या लग्न्या साड्या नसतात का, त्या लग्न्या साड्या टाकून घेते, म्हणजे त्या काही कामी पण येत नाही आणि घरी राहा हे पण होत नाही. मी त्या सगळ्या साड्या ज्या आहेत का लग्नात आलेल्या आपल्याला, त्या सगळ्या याच्यात टाकून घेते, म्हणजे त्यांना घालत कोणी नाही आणि त्या उगच राहतात अशा तशा. मग कोणीतरी आलं तर मग काढायला काही हे होत नाही, कुठं द्यायच्या घ्यायच्या असेल तेव्हा काढता येतात. म्हणून मी या सगळ्या साड्या काय केलं त्या पिशवीत त्या बॅगमध्ये टाकून घेतल्या आणि बॅगला चेन लावून ना कपाटातच ठेवली ती बॅग. वरती ठेवायची होती पण वरती मला घे घेऊन जाता येत नव्हतं म्हणून मी खालीच ठेवली ती. आता हे ताटावरले किंवा दरवाज्याचे तोरण असे मी ते मॅक्रमचे केलेले, चाव्याचं याचं असं शिल्लक शिल्लक करून ठेवलं होतं खूप दिवसापूर्वी, पण ते फेकून द्यावं असं नाही वाटत आहे. म्हणून मी एक एक काय केले, खराब पिशवी होती ना त्या पिशवीमध्ये घालून त्याचं ना गाठ मारून घेतली. वरचं जे ड्रॉवर आहे का त्या ड्रॉवरमध्ये ना ती पिशवी ठेवून द्यायची. आता एकटीच असल्यामुळं खूप जड जातं, तिथं पण खूप सामान आहे ऑलरेडी, पण त्याच्यावर ठेवून दिलं मी सगळं हे करून. बघा असं सगळं ठेवून दिलं. हे बघा आता ह्या कपाटमध्ये ह्या दोन दोन छोट्या छोट्या बॅगी होत्या का त्या बॅगी ठेवल्या. जे मी पेटीकोट ते ठेवलं होतं त्या किटमध्ये ते पण ठेवलं. आणि ती सूटकेस होती का ती पण एका कप्प्यात ठेवून घेतली. हे आमच्या आहोंचे कपडे ते दोन कप्प्यामध्ये त्यांचे वरतीच असतात जास्त अडकलेले, दररोज वापरायचे किंवा कुठं जायचे घालायला ऑफिसला, त्याला पण ते तेच घालतात, म्हणून त्यांचे कपडे काही अस जास्त ठेवलेले नसतात, कुठंतरी लग्नाकार्यातच ठेवलेले असतात. आता वरती जे कप्पा आहे ना त्यामध्ये माझे दोन मोठे पर्स होते ना ते पर्स ठेवले मी. हे बघा असं क्लीन केलं आहे सगळं. आवडलं तर लाईक करा आणि शेअर करा.